आद्य स्वामी शिवानंद दादाजी परिवाराचा सत्संग आणि महारुद्र महायज्ञ तयारी पूर्ण. नंदनवन लॉन इथं साधक दाखल होण्यास सुरुवात. केडगावमधील सोनेवाडी रस्त्यावरील लोंढेमळा परिसरातील आद्य स्वामी शिवानंद दादा दरबाराच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त शिवानंद दादाजी यांच्या अमृतवाणीत सत्संग, ध्यान, योग आणि महारुद्र महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. नगरच्या नवीन टिळक रोडवरील नंदनवन लॉन सरस्वती सभागृह इथं पार पडणाऱ्या या उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. त्यांच्या भोजन आणि निवासाची सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी शिवानंद दादाजी यांचं आगमन सकाळी नऊ वाजता नंदनवन लॉन इथं होणार आहे. पहिल्या दिवशी त्यांचा सत्संग होईल. भाविक भजन, ध्यानधारणा, योग साधना करतील. दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी जगत कल्याणासाठी महारुद्र महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात एकशे आठ साधक आहुती देतील. यज्ञासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये गणेश मूर्ती, शिवलिंग, कलश, ताट, ताम्हण, पळी, पेला, तांब्या, आसन आणि हवन सामुग्री साधक स्वतः आणणार आहेत. राज्यभरातून येणाऱ्या भाविकांसाठी जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर, मनपा आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. आद्यस्वामींचे भव्य स्वागत आणि पूजन झाल्यानंतर आद्यस्वामींचं ज्ञानदान, हवन, भजन, सत्संग, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याशिवाय याच दिवशी रात्री दहा ते अकरा या दरम्यान महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांमार्फत देण्यात आली आहे. भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
शुक्रवार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी नगर दरबारचा वर्धापन दिन असून या वर्धापन दिनानिमित्त नंदनवन लॉन्स, टिळक रोड, अहमदनगर येथे दरबारतर्फे भरगच्च असा कार्यक्रम चोवीस तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. सकाळी आद्य परमसद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी यांचं स्वागत होईल, त्यानंतर पूजन होईल आणि पूजन झाल्यानंतर आद्य परमसद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी यांचं अनमोल असं प्रवचन होईल. प्रवचन झाल्यानंतर मग सर्व भाविक भक्तांना नाश्ता प्रसाद देण्यात येईल आणि नाश्ता प्रसाद दिल्यानंतर मग दिवसभर भजन सत्संग आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम व भरतनाट्यम व कथक नृत्य असा भरगच्च कार्यक्रम दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य असा महारुद्र यज्ञ नंदनवन लॉन्स येथील सरस्वती हॉलमध्ये एकशे आठ कुंडी हा महारुद्र यज्ञ आयोजित केलेला आहे. शिवानंद दादाजी आणि आद्य धोनी द्वारिका मैया यांच्या कृपा आशीर्वादाने होत असून परमपूज्य धनंजय सरकारजी आणि परमपूज्य माऊली माताजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य महारुद्र यज्ञ होत आहे. सकाळी आठ ते सायंकाळी आठपर्यंत असा सलग बारा तास हा भव्य दिव्य असा यज्ञ होत असे होत आहे. दुपारी एक वाजेपर्यंत नाशिकच्या ब्राह्मण वृंदामार्फत सर्व प्रकारचं पूजन होईल आणि ते पूजन संपल्यानंतर आद्य परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी यांचं अनमोल असं ज्ञानदान म्हणजेच प्रवचन होईल. त्यानंतर मग महाप्रसाद होईल आणि महाप्रसाद झाल्यावर दुपारच्या सत्रामध्ये महारुद्र यज्ञाचं हवन सुरू होईल आणि ते हवन सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालल. सायंकाळी सहा नंतर महारुद्र यज्ञाची भव्य दिव्य अशी आरती होईल आणि आरतीनंतर पुन्हा महाप्रसाद होऊन महारुद्र यज्ञाची सांगता होईल. या महारुद्र यज्ञाचा महिमा जर सांगायचा म्हटलं तर यामध्ये रुद्रदेवता प्रसन्न होत असून याचे आपल्याला अनेक फायदे होतात. सर्वात महत्त्वाचा आणि मोठा फायदा म्हणजे आज जे आपले काय अकाली मृत्यू होत आहेत, या अकाली मृत्यूपासून आपला बचाव होतो किंवा आपले संरक्षण होते. जर आपलं डोकं किंवा आपली आपलं आरोग्य व्यवस्थित असेल तर मग आपल्याला पुढं सर्व काही भौतिक आणि आध्यात्मिक सर्व काही प्रगती करता येते. म्हणून हा भव्य दिव्य असा महारुद्र आहे, ही सुवर्ण संधी आहे. नगर आणि नगर परिसरा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या महारुद्र यज्ञाचा अवश्य लाभ घ्यावा असं मी केडगाव नगर दरबारतर्फे आवाहन करण्या आवाहन करीत आहे. आपण सर्वच जण प्राचीन काळचे जे आपले ऋषीमुनी आहेत या ऋषीमुनींची आपण संतान आहोत. प्राचीन काळी ऋषीमुनी आपल्या आश्रमामध्ये भव्य दिव्य असे यज्ञ करायचे, शिष्यांना वेदाध्ययन म्हणजे सर्व शास्त्र अभ्यास आणि वेदांचा अभ्यास शिकवायचे आणि दिवसभर मग त्या आश्रमाची सेवा करण्यासाठी त्यांना कर्मयोग शिकवायचे. तर या पद्धतीने पूर्वी आपल्या या ऋषीमुनींनी आपल्या सर्व पिढीला चांगले संस्कार देऊन सर्वांना आध्यात्मिक प्रगती कशी करता येईल यासाठी मार्गदर्शन केले. तीच परंपरा आज आमचे आद्य परमपिता परमात्मा शिवानंद दादाजी हे करत आहेत आणि आजच्या या कलियुगामध्ये असे महात्मे मिळणं फार दुर्मिळ आहे आणि त्यांच्यामार्फत असे भव्य दिव्य यज्ञ होत आहेत हे आपल्या नगर परिसराचं भाग्य आहे. म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्वांनी जरूर या यज्ञामध्ये सहभागी व्हा आणि तपोबलाची प्राप्ती करून आपलं भौतिक आणि आध्यात्मिक कल्याण करून घ्या. सर्वांना जय श्री दादाजी.